महाराज पश्चिमेला. तुमच्या कोणत्या दिशेला आहे?
पूर्व.
दादा तुमच्या तुमच्या कोणत्या दिशेला आहे?
दक्षिण. दक्षिण.
दक्षिणेला. तर सांगा, तुमच्या एवढ्या माणसामध्ये सुद्धा तुम्ही सारखं बोलत नाही बरोबर, काय म्हणतो? कोणी म्हणे पूर्वाला, कोणी म्हणे दक्षिणेला, कोणी उत्तरेला, कोणी म्हणे पश्चिमेला. काय हे बरोबर आहे असं का? कारण जी वस्तू खोटी आहे तिच्याविषयी एक वाक्यता नाही. दोरीवर सर्पाचा भ्रम झाला, हो, त्या सर्पाविषयी एक एक वाक्यता नाही. एक म्हणणे रे जमीन फाटले, दुसरा म्हणतो नाही बैल मुतलाय, तर म्हणतो नाही रे टिपरं पडलेला आहे, तो म्हण दोरी आहे रे. एक वाक्यता का नाही? वस्तू भ्रमात्मक असल्यामुळे एक वाक्यता नाही, तसे भ्रमात्मकच आहे सगळं. म्हणून याची एक वाक्यता होत नाही. म्हणून तुम्ही कोणी पूर्वेकडे, कोणी पश्चिमेकडे, कोणी उत्तरेकडे. विठ्ठल. असा होता क्षणभंगूर जे आहे तो सगळं जाणार आहे. आणि धर्म हा तो कसा आहे, आणि त्याचा नाश होत नाही. बरोबर आहे का अण्णा पाटील? धर्मात लक्ष आहे का? चुकला कोण गेले का? आज डायबिटीसच्या माणसाला लवकर रोग लागते ना. धर्माचा नाश होत नाही. मग का भाऊ तुम्ही कसं म्हणता शंका? शंका आली का तुम्हाला याच्यावर? नाही? तुम्ही सगळा बोचऱ्याचा कसं मागे? बोचऱ्या माणसाला भातात खडे लागत नाही. भातात खडे लागल्या दात पाहिजे. तरी शंका येणं चांगलं का वाईट हा बी एक स्वतंत्र भाग आहे. शंका येऊच नाही खरं शिष्याला. श्रद्धा गुरुने सांगितलं पुढे पाणी आहे, अरे डोंगर आहे, तुम्हाला हो महाराज डोंगर आहे, असं शास्त्र आहे बरं. हो, पण शंका येणे का शंकेमधून तत्वज्ञान बाहेर पडतं. शंका आली का तुम्हाला? आज म्हणत काही बी आज म्हणत काय कोणती शंका आली सांग बरं, काय शंका आली? बारका बोले कीर्तन शंका, दुसरा नाही. शंका सांगतो तुम्हाला, धर्माची संस्थापना करण्याकरता देव येतो. आणि तिथून धर्म तर अविनाश आहे, मग धर्माची देवाची काय गरज आहे? काय गरज आहे देवाची? हो, देवासी आटी जन्म घेणे असं तुकोबाराय म्हणतात. तुका म्हणे धर्म रक्षाव्यासाठी देवासही आटी, धर्म तर निर्विकार आहे, त्याचा तर नाश होत नाही. तुम्ही आता सांगितलं, मग देवाची गरज काय? काय काम आहे देवाचं? तर ऐका, धर्माचा नाश होत नाही पण त्याचा लोप होतो. काय होतो? धर्माचा लोप होतो. लोप, नित्य वस्तूचा, निराकार वस्तूचा नाश होत नाही, त्याचा लोप होत असतो. आपल्या जगत दिसतं काय दिसतं हो? अज्ञानामुळे वरून मायेचा आवरण असल्यामुळे ब्रह्माचं ज्ञान होत नाही, त्याचा लोप होऊन जातो ना. सिद्धांत आहे तो, लोप होतो लोप. तुम्ही चौथ्या अध्यायामध्ये या हो भगवद्गीतेच्या भगवान सांगतात, श्री भगवान वाच. काय सुरुवात? इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत.
अहमव्ययं मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत.
भगवान म्हणतात हा योग मी पूर्वी कुणाला विवस्वान सूर्याला सांगितला, सूर्याने मनूला सांगितला, असा परंपरा एवं परंपरा प्राप्त इमं राजर्षयो सकाले नेहमता योगो नष्ट परंतप नष्ट शब्द इथं घातला, पण नष्ट शब्दाचा अर्थ नाश असा नाही, त्याचा त्याचा सुद्धा अर्थ लोप असा घ्यावा लागतो.
काले नेह महता परंतप.
हो, त्याचा अर्थ लोप असा घ्यावा. या श्लोकावर ज्ञानोबारायांनी फार बाहेर केले हो. हा तो दोन तीन वेळा सांगतो. अहम ममतेच्या अडवड सवळी मातेन पोतीची बापुडी म्हणून जन्म मरणाची दुसरी दौलत ठेले. अहंता आणि ममतेमध्ये अडकून गेल्यामुळे जन्म मरणाच्या याच्यात सापडले. आणि हा हो मी सांगितलेला योग भगवान म्हणतात लोकात विसरून गेले हो लोक. बाहुली थोडा उपवास केला या एका ओळीमध्ये. बाहुली असं म्हणतात, खवणे याच्या गावी पाटावे काय करावी. तो लागत नाही बरं माझ्या एखाद्या का जात्यंध्यारवे प्रमाण नोहे. काय झालं, भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि पन्नास सालामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापूर्वी काशीला काही लोकांनी असं मोठं रोषी असं एक आयोजन केलं. पन्नास लाख लोकांनी लोकांचा मेळावा भरवला काशीला. आणि एक व्यापाऱ्याने पाहिलं, व्यापारी माणसाची बुद्धी कुठे कसा व्यापार करावा कसं बरोबर, त्यांनी पाहिलं, अशी चौकातली जागा मिळवली, असा रस्ता असा रस्ता. आणि त्या काळात एक लाख रुपये भरून त्यांनी मोठी जागा आपल्या ताब्यात घेऊन घेतली, दुकान टाकलं. आता पन्नास लाख लोक येणार म्हणजे काय मोठं दुकान टाकलं. कशाचं? कापड दुकान टाकलं. जीनच्या पॅन्टा, धोत्र, असे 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 सगळ्या प्रकारचे असे म्हणजे कपडे, असे म्हणजे असे नऊवारी साडी, साडी, पायजमा, टावेल, टोप्या, अशा अनेक प्रकारचे कपडे, दहा वीस माणसं कामाला लावले. असं मोठं दुकान टाकलं. महिनाभर मेळावा चालला तो महिनाभर, पण एक सुद्धा कटकं विकलं गेलं नाही त्याचं. ते म्हणे कोण दुकानाला काही करून दिलं असेल भाऊ. आता होतो दुकानदार, दुकानात काही काही टांगलं असतं, पण भोकं टांगलं असतं दुकान चाला करता बरं का, कोणी काही दुकानाला करून दिलं असेल म्हणून दुकान चाललं नसेल. नाही म्हणे तो दुकानदार खोट असेल बोलायला, काय करताय असं असेल म्हणून कोणी गेलं नसेल. का बरं काही विकलं गेलं नाही महिनाभर मेळावा असून, कोण सांगतो बरं का? का बरं विकलं का बरं गेलं नाही? महिनाभर पन्नास हजार पन्नास लाख लोकांचा मेळावा भरला, पण एक सुद्धा चिंदी विकली गेली नाही. काय कारण सांगून दिलं मी आधी तुम्हाला, उत्तर सांगून दिलंय, म्हणतात धडा शिकवताय. खवणे याच्या गावी, खवणे म्हणजे नागवे लोक, खवणे म्हणजे काय? नाग. तो सगळा नागव्या लोकांचा त्याचा मेळावा होता. नग्न संन्यासी जैनांचे आणि आपल्या हिंदू धर्मातले, अशा नग्नांना बाकी कपडे घालणाऱ्यांना तिथं प्रवेश नव्हता. असे पन्नास लाख लोक काही नको ते लावून, हो त्यांचा मेळावा ते गावाची आवाज खराब करतो. खवणे याच्या गावी पाटावे काय करावी, पाटावे म्हणजे उंची होत काय तू कोणी घेईल का तू? नाही घेणार. एक चोळ पुऱ्या बाया पुरी चोळ्या घालायच्या बाया, कटकीच्या चोळ्या. एक कटकी विकणारा गेला, कटकी माहिती आहे ना तुम्हाला? असे पाटा असतात मोठे, मला एकवीसशेचा असता का तो कटकीचा खर मी बी चोळ्या शिवल्या आहेत, पाच फुटी पाच फुटी ते झालं. तर तो गेला एका गावात, पण कोणीच घेत नाही तिकट, कारण ते गाव होतं वैदूंचं, उघड्या डारण्या वैदूबाया. कुठे गेला वैदूबाया, कुठे उघड्या राहायच्या, फक्त साडी नसायच्या पण वर त्याची चोळी नाही. ते म्हणे कटकेवाला कट कट करू नको डा. कोण मी? तसं हा सगळा भोगी विषयी कामी क्रोधी समाज, या समाजामध्ये लोकांमध्ये मी सांगितलं ज्ञान माऊली सुधारणा करतात. म्हणून योगो पावला लोकी लोकू पावला लोकी ये, म्हणून हा मी सांगितलेला योग या लोकात लोप पावून गेला. लोप लोप होतो बरं का, ज्ञानाचा लोप होतो. तुम्हाला आरती पाठ आहे काय काय
पले ज्ञान जनी एक दोन्ही अवतार पांडुरंग नाम
लोप.